श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गणेश जन्माची कथा आपण आता ऐकणार आहोत. देवी पार्वतीच्या दोन सख्या होत्या, जया आणि विजया. दोघी अत्यंत सदाचारी आणि नम्र होत्या. देवी पार्वतीही त्या दोघींचा मोठा आदर करी. एक दिवस त्या दोघी पार्वतीला म्हणाल्या, सखी, शिवजींचे इतके गण आणि तुझा एकही गण नाही. तुझा निदान एक तरी गण असायला हवा. उमा आश्चर्याने म्हणाली, असं का म्हणताय सख्यांनो? आपल्याकडे तर कितीतरी करोडो गण आहेत. ते सदैव आपल्या आज्ञापालनास तत्पर असतात. मग कशाला बरे अजून कुठल्या गणाची आवश्यकता? सख्या म्हणाल्या, महादेवांचे त्यांचीच आज्ञा ते सर्वात आधी महत्वाची मानतात आणि हे सगळे गण महादेवाचेच. तुझी आज्ञा तर मानतात, पण प्रभू आशुतोषांची आज्ञा त्यांच्यासाठी सर्वात महत्वाची आहे. जर तुम्ही काही आज्ञा दिली आणि शिवजींनी ते डावलली तर कुणीही गण तुमचा आदेश मानणार नाही. तुम्ही विचारलं तर नक्कीच ते काहीतरी कारण सांगतील. देवी पार्वतीने आपल्या सख्यांचं बोलणं ऐकलं, पण काही काळानंतर ती विसरून गेली. एके दिवशी पार्वती स्नानासाठी चालली होती. जाताना तिने नंदीला आदेश दिला की त्याने द्वारपाल बनून दाराजवळ थांबावं, कोणालाही आत जाण्यास अडवावं. नंदी दाराशी उभा राहिला. त्याच वेळी शंकर तिथे आले आणि आत जाऊ लागले. नंदेश्वर त्यांना अडवत म्हणाला, स्वामी, माता आत स्नान करते आहे, त्यामुळे कृपया तुम्ही इथेच थांबावं. शंकरानं नंदीचं बोलणं ऐकलं नाही आणि तसाच आत प्रवेश केला. भगवंत आशुतोषांना अशा प्रकारे आत आलेले पाहून देवी पार्वतीला आपल्या सख्यांचे बोलणं आठवलं. तिच्या लक्षात आलं की सगळे गण शंकराचे सेवक आहेत आणि त्यांचीच आज्ञा त्यांना महत्वाची वाटते. असा विचार करून महादेव गेल्यानंतर देवी पार्वतीने आपल्या पवित्र देहाचा मळ काढून त्यापासून एका बालकाची निर्मिती केली आणि त्यामुळे तो बालक सर्व गुणसंपन्न आणि सर्व दोषविरहित आणि पराक्रमी होता. पार्वतीने त्याला सुंदर वस्त्र आणि आभूषणांनी सजवले. माता पार्वती म्हणाली, माझ्यापासून तुझी उत्पत्ती झाल्याकारणाने तू मला सर्वाधिक प्रिय आहेस. तसा तो बालक.
माता पार्वतीला म्हणाला, माते, मी तुझाच आहे, तुझाच राहील. पार्वती म्हणाली, पुत्रा, तू माझ्या आज्ञेव्यतिरिक्त दुसऱ्या कुणाचीही आज्ञा मानू नकोस. तू माझ्या द्वाराशी उभा राहा आणि माझ्या आज्ञेशिवाय कुणालाही प्रवेश देऊ नकोस. पार्वतीने बालकाचे डोकं मायेनं कुरवाळलं आणि त्याच्या हातात काठी धरून दरवाजावर उभा राहायला सांगितले. आता पार्वतीने आपला स्वतःचा गण दारात उभा केला होता. त्यामुळे अचानक कोणी आत येण्याची चिंता राहिली नाही. तेवढ्यात भगवान आशुतोष तेथे आले आणि दारात कोण उभा आहे हे न बघताच आत जाऊ लागले. हातातली काठी पुढे करत त्यांना गणानं म्हटलं, देवा, हे माता पार्वतीचे भवन आहे. प्रवेश त्यामुळे आपणास प्रवेश वर्जित आहे. तुम्ही परवानगीशिवाय असे कसे सरळ जात आहेत? आणि ते म्हणाले, मूर्खा, कोण आहेस तू? तुला कळतंय तरी का तू कोणाला अडवतोस ते? रस्त्यातून बाजूला हो आणि मला आत जाऊ दे. बालकानं म्हटलं, माता स्नान करते. जेव्हा ती स्नान आटपून वस्त्र वगैरे धारण करेल तेव्हा त्यांची परवानगी घेऊन मी तुम्हाला आत जाऊ देणार. तोपर्यंत तुम्ही इथेच थांबा अथवा थोड्या वेळाने परत या. त्रिलोचनाला हा प्रतिबंध रुचला नाही आणि ते म्हणाले, अरे, तुला ठाऊक नाही, मी पार्वतीचा पती, त्रैलोक्याचा स्वामी साक्षात शिव आहे. त्यामुळे तू माझ्या मार्गातून बाजूला हो आणि मला आत जाऊ दे. बालकाने आता पूर्णपणे रस्ता अडवत म्हटलं, तुम्ही कुणीही असा जोवर मात माता आज्ञा देत नाही मी तोपर्यंत तुम्हाला आत जाऊ देणार नाही. शंकर आपला क्रोध आवरत विचार करू लागले, माहीत नाही हे बालक कोण आहे जे माझा मार्ग अडवण्याचा प्रयत्न करतं आणि असे साहस करते. शंकर तिथून निघून गेले आणि त्यांनी आपल्या गणांना पाठवून त्याच्याविषयी माहिती काढण्यास सांगितली. शिवगण पार्वतीपुत्राजवळ आले आणि म्हणाले, तू तर दिसायला अगदी कोवळ्या शरीराचा बालक वाटतोस. मोठ्यांचं ऐक आणि इथून निघून जा. पार्वतीनंदन शिवगणांना बघून म्हटलं, कोण आहात तुम्ही? उगाच मला का त्रास देताय? अधिकारी पुरुषांची आज्ञा मानण्यातच सेवकांचं कल्याण असतं.
त्यामुळे माझं ऐका आणि इथून निघून जा. बालकाचं ते बोलणे ऐकून शिवगणांना हसू आलं. मग ते कठोर स्वरात म्हणाले, तुझं भलं यातच आहे की तू गुपचूप येथून निघून जावं. पार्वतीपती प्रभू शंकराची आज्ञा आहे. बालक उत्तरलं, मी माता पार्वतीचाच पुत्र आहे आणि त्यांनी माझी इथे नेमणूक केली आहे. तुम्ही तुमच्या स्वामीचं म्हणणं ऐकून मला इथून जायला सांगतात आणि मी माझ्या मातेच्या परवानगीशिवाय त्यांना आत जाऊ देऊ शकत नाही. तुमचे स्वामी हवं तर इथे थांबू शकतात, पण आत नाही जाऊ शकत. नाही, हा आपल्या स्थानावरून विचलित होणार नाही. त्यांनी शंकरांना सर्व हकीकत सांगितली. तुम्ही सगळे इतके शक्तिशाली शिवगण एका हट्टी बालकाला त्याच्या जागेवरून हलवू शकत नाही. जा, आपल्या बळाचा वापर करा आणि गरज पडली तर त्याच्याशी युद्ध करून त्याला तिथून हलवा. शिवगणांनी परत जाऊन बालकाला तिथून जाण्यास सांगितलं अथवा मारण्याचीही धमकी दिली, तरी ते बालक विचलित झालं नाही. शेवटी शिवगण त्या बालकावर प्रहार करू लागले आणि ते बालक आपल्या काठीने त्यांचा प्रतिकार करू लागले. आणि दुसरीकडे पार्वती नंदन दोघात भीषण युद्ध सुरू झालं. त्या बालकाच्या प्रहाराने आणि शिवगण अस्वस्थ होऊन इकडे तिकडे जाऊ लागले. हे प्रलयंकारी युद्ध सुरू असताना महादेवांनी विचारले असता महादेवांनी त्यांना सगळं सांगितलं की ते बालक भवनाच्या प्रवेशद्वारातच रस्ता अडवून उभा आहे आणि कसं कोणालाच ते आत प्रवेश करू देत नाही. कोणालाच गणपती आत जाऊ देत नव्हते आणि बलप्रयोग केला असता त्याने शिवगणांची कशी दुर्दशा केली आहे हेही महादेवांनी त्यांना सांगितलं. शंकराच्या आदेशावरून देवगण सुद्धा आता बालकाला तिथून दूर करण्याच्या कामी लागले, पण त्या बालकाच्या काठीसमोर त्यांची दिव्यशस्त्रे सुद्धा निष्फळ ठरली. बालकाकडून पराजित होऊन आक्रोश करत ते प्रभू शंकराकडे परत गेले. त्यांची अशी दुर्दशा पाहून शिवजी अत्यंत क्रोधित झाले आणि ते स्वतः त्या बालकाकडे चालू पडले.
समस्त देव आणि शिवगणही त्यांच्या मागे निघाले. शिवा शिवजी आणि त्या बालकात भीषण युद्ध झालं आणि सगळे देव त्या बालकाचा अद्भुत पराक्रम बघून मंत्रमुग्ध होऊन गेले. शिवजींच्या प्रहाराने बालकाचे शिर धडावेगळं झालं. जसं देवी पार्वतीला हे समजलं की तिच्या प्राणनाथांनी तिच्या बालकाला मारले, तेव्हा रुद्रावतार घेतला आणि त्यातून हजारो महाशक्ती प्रकट झाले. देवी उमाने त्या महाशक्तींना तिथे उपस्थित साऱ्या देवगण आणि शिवगणांना दंड देण्याचा आदेश दिला. महाशक्तीच्या प्रहार आणि सर्वत्र हाहाकार माजला होता. जणू काही प्रलयच आला. ह्या प्रलयातून वाचण्यासाठी सर्व देवांनी पार्वतीची स्तुती करायचं ठरवलं आणि नारद मुनीच्या प्रतिनिधित्वाखाली देवीची उपासना केली. अशा तऱ्हेने देवीचा क्रोध हळूहळू शांत होऊ लागला. देवी म्हणाली, माझ्या एकट्या पुत्राला तुम्ही सर्वांनी मिळून मारलं. जर माझा पुत्र पुनर्जीवित झाला तरच हा प्रलय थांबेल. सगळ्यांनी जाऊन शंकरांना उमाची ही इच्छा सांगितली. शंकरांनी सर्व देवांना आदेश दिला आणि गणांनाही आदेश दिला. सर्व गणांनी उत्तरेस जावे, उत्तर दिशेस जा आणि जो कुठला पहिला जीव तुम्हाला दिसेल त्याचं शरीर घेऊन इथे परत या. सर्वप्रथम एक हत्ती दिसला आणि त्याचं शिर घेऊन गण आले. महादेवांच्या आज्ञेनुसार त्यांनी हत्तीचं शिर त्या बालकाच्या धडावर ठेवलं. शंकराच्या अनुमतीने सर्व देवांनी वेदमंत्र उच्चारत प्रभू शंकराच्या तेजाने जल अभिमंत्रित करून त्या बालकावर शिंपडलं. त्या जलाच्या स्पर्शाने बालकाच्या शरीरात चेतना आली आणि थोड्याच वेळात ते असं उठून बसलं जणू काही ते झोपेतून नुकतंच जागं झालं होतं. बालक गणेश पुनर्जीवित झाल्याचं वृत्त मिळताच देवी पार्वतीचा क्रोध शांत झाला आणि तिने आनंदाने त्या बालकाला छातीशी कवटाळलं. सर्व देवांनी बाळ गणेशाला आशीर्वाद दिले आणि महादेवांनी त्याला सर्व गणांचा अध्यक्ष म्हणून नियुक्त करून गणपती बनवलं. भाद्रपद महिन्याच्या चतुर्थीला चंद्रोदय समयी गणपतीचा जन्म झाला.
असल्याने ही तिथी पवित्र झाली. दरवर्षी पूर्ण देशात भाद्रपद शुक्ल चतुर्थी ही तिथी गणेश चतुर्थीच्या रूपात साजरी केली जाते. तर अशा प्रकारे माता पार्वतीच्या प्रेमापोटी बालगणेशाचा जन्म झाला आणि बालगणेशाला आज आपण प्रत्येक कार्यामध्ये प्रथम स्थान देत आहोत. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Minute Marathi चॅनलला आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.